आज आपण आषाढ स्पेशल गोड kapnya कशा करायच्या ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आमच्या चॅनलला नवीन असेल तर एक सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. गव्हाच्या पिठाच्या खुसखुशीत kapnya करण्यासाठी मी इथं घेतलेलं साहित्य बघा. ह्या वाटीने ना 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. ह्याच वाटीने 1 वाटी गूळ कापून घेतला आहे बघा आणि सुंठ बडीशेप विलायचीची पावडर घेतलेली आहे 1 मोठा चमचा, चवीनुसार मीठ थोडंसं, 1 चमचा खसखस, 1 चमचा तेल लागणार आहे आपल्याला, 2 चमचे पोहे खायचे जे चमचे असतात ना ते 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि ह्या वाटीनेच अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. इथं एक पातेलं घेतलेलं आहे आणि पातेल्यामध्ये आपण जे अर्धी वाटी पाणी घेतलं होतं ना ते पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम करायला ठेवलं की लगेच आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे गूळ. गूळ चांगला विरघळून घ्यायचा आहे आणि जोपर्यंत गूळ विरघळत नाही ना तोपर्यंत असं त्याला आपण असं ढवळत राहायचं आहे. गूळ यातला आपण सगळा विरघळून घ्यायचा आहे. गूळ विरघळेपर्यंत आपण ह्याला असं चमच्याने हलवत राहायचं आहे. मी इथं काळा चॉकलेटी कलरचा गूळ घेतलेला आहे बघा. तुम्ही कोणताही घ्या, पांढरा घ्या किंवा चॉकलेटी घ्या. असा काळा किंवा चॉकलेटी गूळ घेतल्यानंतर छान लागतो की आणि कापण्यांचा सुद्धा रंग छान येतो बघा. त्याच्यामुळे शक्यतो असा चॉकलेटी गूळ घ्या. गूळ आपला पूर्णपणे विरघळलेला आहे बघा. कायला अजून उकळी वगैरे काढायची गरज नाही. गूळ विरघळला की आपण गॅस लगेच बंद करून द्यायचा आहे आणि हे बाजूला ठेवून देऊया 5 मिनिटासाठी. आता आपण हे जरा थंड होऊ देऊया. कोमट झाल्यानंतर मग हे आपण पीठ मळून घेऊ. मी इथे एक ताट घेतले, त्या ताटामध्ये आता आपण अगोदर गव्हाचं पीठ टाकून घेऊया. बेसन पीठ, चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. कोणताही गोड गोड पदार्थ आपण करत असताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. आणि हे घेतलेलं आहे विलायची सुंठ बडीशेपची पावडर 1 चमचा. आपण जे 2 चमचे तेल घेतलं होतं ना ते तेल थोडंसं आपण चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. मीठ वगैरे विलायची बडीशेपची आपण पावडर टाकलेली आहे, सगळं मिक्स करून घेऊया. तेल पण आपलं चांगलं गरम झालंय, आता आपण ह्याच्यावर ओतून घेऊया. हे तेल टाकलेलं आपण अगोदर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल टाकलेलं आपण हे सगळं असं बघा पिठाला असं चोळून घ्यायचं आहे. तेल टाकल्यामुळे एक टीप आहे तर मी तुम्हाला सांगणार आहे. तेल टाकल्यामुळं ना, गरम करून तेल टाकल्यामुळे आपल्या kapnya आहेत ना ज्या खुसखुशीत होतात, अशा वातड वगैरे होत नाहीत. त्याच्यामुळं तेल टाकायचं, चांगल्या खुसखुशीत होतात तेल टाकल्यामुळे. आणि कडकडीत गरम करून ओतायचं तेल, जेणेकरून आपल्या kapnya खुसखुशीत होतील.
आपण सर्व चोळून घेतलंय. आता आपण ह्याच्यामध्ये गुळाचं जे पाणी केलं होतं ते आपण टाकून घेऊ. बघा, मी एक चाळणी घेतली आणि चाळणीने असं शोधून टाकणार आहे. जे गूळ जो असतो ना तो खाली कचरा वगैरे एखाद्या वेळेस खडासुद्धा असतो गूळ वितळला की खाली बघा आपल्याला खडा वगैरे दिसतो, त्याच्यामुळे असं ह्याच्यामध्ये कचरा निघतो. त्यामुळे हे गुळाचं पाणी जे केलेलं आहे ना ते शोधून आपण टाकून थोडं थोडं घेऊन शोधून घेऊया, आपण मळून घेऊया. पीठ आपलं मळून झाले बघा सगळं. मी असं घट्ट पीठ मळलेलं आहे आणि हे पीठ घट्टच मळायचं असतं. जास्त पातळ जर पीठ केलं तर आपल्याला हे पीठ आपल्याला लाटता येणार नाही, कारण की आपण ह्याला पाणी पीठ लावून लाटायचं नाही. हे पीठ जास्त पातळ वगैरे करायचं नाही, असं घट्टच असतं हे पीठ. पातळ जर केलं तर आपल्याला लाटता येणार नाही, कारण ह्याच्यामध्ये बेसन असतं. बेसन कोणत्याही पदार्थामध्ये असं बेसन टाकलं की असं फिसफिसल्यासारखं होतं आणि ते पातळ होतं, चिकटलं जाते, मग पोळपाटाला आपल्याला लाटता येणार नाही. त्याच्यामुळे मी असं घट्ट केलेलं आहे बघा पीठ. ह्याला काही जास्त वेळ आपण असं ह्याला भिजत वगैरे ठेवायची काही गरज नाही, लगेच 5 मिनिटांना आपण हे करायला घेणार आहोत आपण. बघा, मी जे ते पाणी घेतलं होतं ना गुळाचं त्याच्यामध्येच माझं पूर्णपणे हे पीठ मळून झाले. जर तुम्हाला वाटलं पीठ पाणी कमी पडतंय तर तुम्ही थोडंसं दुसरं पाण्याचा हात तुम्ही ह्याला लावू शकता किंवा 1-2 चमचे तुम्हाला दुसरं थंड पाणी ह्याला लावू शकता, तसं काही नाही. पाणी जर तुम्हाला कमी पडलं जर ना गुळाचं तर तुम्ही थंड पाणी घेतलं तरी ह्याला लावलं तरी चालेल, थोडंसं काही हरकत नाही. बघा, आपण ह्याच्यातनं असा गोळा करून घ्यायचा आहे. थोडा चपातीचा हुंडा घेतो त्यापेक्षा थोडासा असा मोठा घ्यायचा आणि याला चांगला असं मऊ करायचं. एकदा पोळपाटावर असं मऊ करायचं. अगोदर आपण ह्याला असं चौकोनी कट करून घेऊया. मी याला अगोदर असं चौकोनी कट करून घेतलंय बघा, चौकोन आकार करून घेतलाय आता आपण कट करून घेऊया. बघा, मी अशा kapnya कट करून घेतलेल्या आहेत. किती छान खसखस दिसते त्याच्यावर, जरासुद्धा आपली खसखस अशी निघत नाही बघा, कारण आपण अगोदरच टाकली आणि नंतर त्याच्यावरून लाटून घेतले बघा. दोन्ही बाजूनी आपण अशी खसखस लावून घेतली. तर आपण अशाच कट करून घेऊया आधी kapnya सगळ्या आणि मग तळून घेऊया. प्लेटमध्ये आपण अशा kapnya काढून घेऊया.
आपल्या kapnya करून झालेल्या आहेत, आता आपण तळून घेऊया. तुकडा टाकून बघितलाय बघा, तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सोडून घेऊया. तर टाकू शकता. टाकल्या टाकल्या मोठा करायचा आणि नंतर बारीक करायचा आहे. आणि कमी गॅस करून परत आपण ह्या खरपूस चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत बघा. जास्त वेळ नाही लागत ह्या kapnya तळायला, एक 2 ते 3 मिनिटांमध्ये तळून होतात. आपण अशा एकसारख्या रंगावर आपण kapnya तळून घेतलेल्या आहेत. जास्त पण डार्क करायचे नाहीत तेलातच. ह्या काढल्यानंतर ह्याची प्रोसेस आणखीन चालू असते. हे गरम असतं तेल, गरम तेलातून काढल्यामुळे आणखीन ह्याचा डार्क कलर होतो, त्याच्यामुळे जास्त पण डार्क कलर काढायचा नाही. तर आपण सगळ्या kapnya तळून घेऊया. बघा जास्त वेळ लागत नाही तळायला, एक 2 ते 3 मिनिटांमध्ये आपली एक बॅच होते. kapnya आपल्या तळून झाल्यात, आपण आता काढून घेऊया. बघा आपल्या kapnya अशा कुसकुशीत झालेल्या आहेत, एकदम वातड वगैरे अशा झालेल्या नाहीत. म्हणजे कुसकुशीत होण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तेल गरम करून टाकलेलं आहे, त्याच्यामुळं तेल गरम करून टाकल्यामुळे आपल्या kapnya खुसखुशीत होतात. आणि जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा जर आणखीन कडक पाहिजे असेल तर, कुरकुरीत पाहिजे असेल तर ह्याच्यापेक्षा पातळ लाटा. जी आपण लाटी जी लाटली होती ना ती चपातीसारखी, ती एकदम पातळ लाटा, म्हणजे तुमच्यासुद्धा kapnya एकदम कडक तुम्हाला पाहिजे असेल तर मग कडकडीत कुरकुरीत होतील. आणि जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा जर मऊ पाहिजे असतील आणखीन, ह्या झालेल्या आहेत कुसकुशीत, म्हणजे जास्त कडकही नाहीत आणि जास्त कुरकुरीतही नाहीत. मग तुम्हाला जर आणखीन मऊ पाहिजे असेल तर ह्याच्यापेक्षा तुम्हाला थोडंसं जाड लाटावं लागेल. मग जाड लाटा आणि मग एकदम मऊसूत होतात. आणि करून बघा ही रेसिपी नक्की कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.